जय शिवराय. मी पुंडलिक शांताराम kharvilkar. आपण आता आलेलो आहोत बामणपाडा, Bamanwada, अंधेरी पूर्व, अ, प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी. त्र्याऐंशीच आहे ना हा? हो, त्र्याऐंशीच आहे, प्रभाग क्रमांक त्र्याऐंशी. आणि तुम्ही बघू शकाल हे काय आहे, ओमकार चाळ कमिटी, साई मित्र मंडळ, आणि बरोबर त्याच्यासमोर हे पाच सहा कचऱ्याचे डबे आहेत. ह्या इथल्या स्थानिक नागरिकांची तक्रार हीच आहे की ह्या पाठीमागचा जो जागा जो वेस्ट पडून आहे तो त्याचा वापर व्हावा. हे सगळे डबे इकडे पाठीमागे यावे, इथे व्यवस्थित प्लॅटफॉर्म बनवून जर ते डबे ठेवले तर इथे त्याची कचऱ्यांची गा-, कचऱ्याची गाडी पण इथून उभी राहील, कचरा घ्यायला येणारी. आणि त्याच्यानंतर इथे जो वाहतुकीचा जो समस्या निर्माण होते, आता बघा ना, हा डब्बाच पुढे आलेला आहे, तिथे समजा एक ट्रक येऊन उभा राहिला तर मग तिकडे काय जागा राहिली, तिथनं रिक्षा पण नाही जाणार अशी परिस्थिती आहे. आणि इथे पाठीमागे आपल्या एअरपोर्ट कॉलनी आहे आणि ह्या एअरपोर्ट कॉलनीमधून इथून येण्या जाणाऱ्या गाड्या तर आहेतच की. आता ही सर्वात मोठी समस्या आहे. त्याचा अंधेरी केप पूर्व त्यांना सहाय्यक अभियंता, अ, अ, घनकचरा व्यवस्थापन विभाग, आम्ही तुमच्याकडे तर येणारच आहोत, पण तत्पूर्वी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की ह्या कचऱ्याच्या डब्याची पाठीमागे सोय करावी, जेणेकरून इथे त्याची जी गाडी आहे ती इथे उभी राहील.